मित्रांनो नमस्कार. शिक्षण विभाग प्राथमिक जीप ठाणे यांच्याकडचं हे दिनांक 19/8/2025 म्हणजेच आजचं पत्र असणार आहे बघा. आणि हे पत्र जे ते सर्व मुख्याध्यापक प्राथमिक, उच्च माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा जिल्हा ठाणे यांना दिलेलं आहे आणि याचा विषय असणार आहे अतिवृष्टीमुळे शाळांना सुट्टी जाहीर करण्याबाबत. तर बघा, सध्या महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये जी ती अतिवृष्टी होते त्या अनुषंगाने हे पत्र प्राथमिक विभाग शिक्षण ठाणे यांनी आज दिनांक 19 ऑगस्ट 2025 रोजी जाहीर केलं आहे आणि संदर्भ देखील दिला आहे. भारतीय हवामानशास्त्र विभाग, प्रादेशिक हवामानशास्त्र केंद्र, कुलाबा, मुंबई यांचे 18 ऑगस्ट 2025चे रेड अलर्ट दिला होता त्यांनी कालच आणि कलेक्टर ऑफिस ठाणे यांच्या कार्यालयाकडील सूचना आलेल्या आहेत 19/8/2025 म्हणजेच आजच्या सूचना या असणार आहेत. तर बघा, उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने जिल्ह्यात सद्यस्थितीतील अतिवृष्टी विचारात घेऊन हवामान विभागाकडून वर्तविण्यात आलेल्या शक्यतेच्या पार्श्वभूमीवर अतिवृष्टीच्या अनुषंगाने पहिली ते 12वीच्या सर्व माध्यमाच्या मंडळाच्या शालेय विद्यार्थ्यांची शाळेत ये जा करण्याची गैरसोय होऊ शकते. याचा विचार करता शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून जिल्ह्यातील सर्व शाळांना दिनांक 20 ऑगस्ट 2025 म्हणजेच उद्या वार बुधवार रोजी जी मित्रांनो ती सुट्टी जाहीर करण्यात येत आहे. तर उपरोक्त बाबत सर्व विद्यार्थी, पालक यांना आपल्या स्तरावरून तात्काळ अवगत करावे असं हे पत्र जे ते शिक्षणाधिकारी प्राथमिक जीप ठाणे, शिक्षणाधिकारी माध्यमिक जीप ठाणे यांनी जाहीर केलेलं आहे. तर उद्या दिनांक 20 ऑगस्ट 2025 रोजी ठाणे जिल्ह्यातील सर्व शाळांना जी ती सुट्टी असणार आहे, ही नोंद घ्या. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. धन्यवाद.